नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या घाणंद, तालुका आटपाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होतं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपलं 100% दिसणार आहेत. या मैदानासाठी घोटकरांचं रॉकेट, घोटकरांचा सर्जा आणि 12 हिंदकेसरी बकासूर दोन्ही नंदी सज्ज झालेत. तर तुम्हाला पहिला फिक्स झालेला, 100% फिक्स झालेला पायरा सांगतो, तो म्हणजे घोटकरांचा सर्जा कोणासोबत. तर मित्रांनो, ज्या नंदींनी 6 महिने संघर्ष केला आणि मागच्याच मैदानात एक नंबर केला, असा MM नानांचा राजा, MM नानाचा राजा आणि मला वाटतं त्याच्यासोबत होता रायना, एक नंबर केला होता मागच्या वेळी. आणि या उद्याच्या घाणंद मैदानामध्ये घोटकरांचा सर्जा आणि MM नानांचा राजा हा पायरा 100% फिक्स झाला आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा पायरा फिक्स नाही, पण अंदाजानुसार उद्या पुन्हा एकदा 7 वेळा एक नंबर करणारी अपरिचित जोडी एकत्र दिसू शकते, चिक्या आणि बकासूर. चिक्या आणि बकासूर पुन्हा एकदा एका जोट्यात दिसू शकतात. तर कशी वाटले अपडेट? घोटकरांचा सर्जा आणि MM नानांचा राजा हा पायरा फिक्स आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.